नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत धने जिरे पूड. तर यासाठी ना मी इथं धने आणि जिरे घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून त्यातले खडे काढून आणि चाळून चाळणी वाटी. तर इथे जी वाटी दाखवली ना त्या वाटीनं एक वाटी धने आणि पाव वाटी जिरे घेतलेले आहेत आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता ग गरम कढईमध्ये ते धने आणि सुरुवातीला धने टाकते आणि बारीक गॅसवर आधी कढई आपली चांगली गरम करून घेतलेली आहे. नंतर बा गॅस बारीक केला ना, आता बारीक गॅसवर आपले धने ना एक दोन ते तीन मिनटं चांगले असे भाजून घेते. गॅस फुल करायचा नाही, नाहीतर त्याला कलर खूप असा काळपट येतो, मग ते धने जिरे पूडला पण कलर आपला काळपट येतो. तर मी आता दोन तीन मिनटं आपले धने चांगले भाजून घेते एक बारीक गॅसवर आणि चांगले भाजले नंतर त्याच्यात जिरे टाकते. तर आपले धने आता चांगले भाजलेत, आता जे जिरे आहेत ना ते जिरे त्याच्यात टाकते आणि जिरे टाकल्यास पण एक दोन तीन मिनटं चांगलं भाजते बारीक गॅसवर, म्हणजे एकूण पाच पाच किंवा सहा मिनटं भाजायचं बारीक गॅसवर. सुरुवातीला धने ते दोन तीन मिनटं आणि नंतर जिरे टाकल्यास दोन तीन मिनटं आणि हे छान भाजलं की नाही आपले धने जिरे पूड की आता मी गॅस चांगलं भाजले, गॅस बंद करते आणि हे धने जिरे पूड एका ताट सॉरी हां धने आणि जिरे एका ताटात असं थोडंसं कोमट करायला ठेवते. जास्त थंड करायचं नाही, कोमट असतानाच मिक्सरवर बारीक करायचं, म्हणजे ते चांगलं बारीक होतं, नाही तर सादळलं की व्यवस्थित बारीक होत नाही. मग आता ना मी आपले धने आणि जिरे मिक्सरवर बारीक करून घेते आणि हे धने आणि जिरे ना चाळणी वाटं चाळायचे, का तर एखाद्या वेळेस ते मोठाड राहतं ना वरी, मग ते व्यवस्थित दिसत नाही, म्हणून मी ते चाळणी वाटं असं चाळून घेते आणि वरी जे राहतं ना चाळल्यानंतर ते डबल आणखीन मिक्सरवर फिरवून घेते. तर तुम्ही पाहू शकता मी चाळणी वाटं ते आपले धने जिरे पूड आता चाळली आणि वरी जे राहिले ना ते डबल मिक्सर वाटं बारीक करून ते डबल आणखीन चाळते. तर तुम्ही पण अशा प्रकारे धने जिरे पूड करून ठेवू शकता. एक महिन्याची दोन महिन्याची करून ठेवली तरी एक काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या डब्यात जरी ठेवली ना तरी ती चांगली राहते. फ्रीजच्या बाहेरसुद्धा महिना दोन महिने राहते, फक्त ओला हात लावायचा नाही त्याला आणि पॅक बंद डब्यात ठेवायचे म्हणजे वास त्याचा जात नाही. तर घरच्या घरी असे तुम्ही धने जिरे पूड नक्की करा, भाजीला टेस्ट चांगली येते आणि विकत्रीची धने जिरे पूड वापरण्यापेक्षा घरी केलेली कधी पण चांगली. तर तुम्हाला माझी धने जिरे पूड कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब.